बघा कसा मस्त दिसतोय. सगळे लाडू मी इथे बांधून घेतलेत आहेत. बघा किती भारी झालेत आहेत बघा, पेढ्यापेक्षा भारी.
होय.
तुम्ही लाडू आज खा, उद्या खा, 15 दिवसांनी खा, पण लाडू हा असाच मऊच असणार. काय हवे?
होय, मऊच राहणार.
हां, या खायला. नमस्कार, मी शांती श्रीकांत गजने आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळातला रव्याचा लाडू करून दाखवणार आहे. आणि हा रव्याचा लाडू कसं वरच्यावर माणसं करतातच, अगदी वर्षाचे 12 महिने हा रव्याचा लाडू लोकांना कसं आवडतं. तर आज मी तुम्हाला हा ना रव्याचा लाडू रवा दाणेदार मस्त अगदी मऊसूत असा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. काही वेळेला कसं लाडू कसा असा कडक होतो, पण माझा हा मी ह्या प्रमाणात दाखवणार आहे ना लाडू, आणि मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे ना, अजिबात कडक होणार नाही, अगदी मऊसूत खाल्लात ना अगदी पेढ्यापेक्षा भारी. इतका हा रव्याचा लाडू भारी होतो ना, आज मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात करून दाखवते. रव्याच्या लाडूसाठी साहित्य बघा, इथे मी हा रवा घेतलाय, असा बारीक रवा घेतलाय 0 नंबरचा बघा, असा मी 1 किलो रवा घेतलाय. 1 किलो रव्यासाठी आपल्याला 800 ग्राम साखर घेतली आहे. हे बघा, साखर कशी मी घरातलीच साखर घेतली आहे आणि मिक्सरला लावून घेतली आहे. अशी ही 800 ग्राम साखर, 1 किलो रव्यासाठी 800 ग्राम साखर घेतली आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे 400 ग्राम तूप घेतलं आहे मी, आणि तूप पण हे वितळून घेतलं आहे. हे बघा, 20 काजू आणि 20 बदाम अशी मी ही पावडर करून घेतली आहे. ही बघा, अशी दरदरीत पावडर करायची. हा दाताखाली पण छान लागते ना हवे.
खायला मस्त लागतो लाडू.
हां, अर्धा चमचा जायफळ पावडर, 1 चमचा वेलची पावडर आणि सजावटीसाठी आपल्याला हे मनुका आणि पिस्ता. बघा एवढंच साहित्य आहे. हे मनुका आणि पिस्ता आहे ना, तुम्ही नाही घेतलात ना तरी पण चालेल, पण हे एवढं साहित्य आहे ना ते तुम्ही घ्या, म्हणजे कसं लाडू चविष्ट अगदी लागतो हा चांगला. काय हवे?
हो, एकदम परफेक्ट प्रमाणात तयार होतो.
हां, तयार होतो. आता हा पहिला रवा आपल्याला ना भाजून घ्यायचा आहे. रवा मी इथे साफ करून घेतलाय आणि आता आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. चूल पेटवली आहे बघा. त्याच्यासाठी आता आपल्याला ना रवा भाजण्यासाठी ना सगळ्यात आधी काय पहिलं आपलं कढई जरा चांगली घ्यायची, जाड जरा अशी जाड असली ना की रवा कसा करपत नाही, खमंग अगदी मस्त भाजतो. आपण ही कढई ना अशी घेऊन ठेवायची. काय हवे?
हां, असे काही भाजणीचे वेगळे पदार्थ असतात ते करायला उपयोगी येतात.
हां, हो येतात. कढई ठेवली आहे तापत, आपल्याला आग कमीच करून हा रवा भाजायचा आहे. जास्त मेन काय आहे रव्याच्या लाडूचं माहिती आहे, भाजणं. भाजणं चांगलं रवा भाजलात ना असा खमंग की लाडू खायला पण चांगला आणि पचतो पण चांगला, पोटाला त्रास नाही काय होत. नाही तर काय काय वेळेला लाडू रवा खाल्ला की काय काय जणांना असा कळकळतो पोटात.
होय, फुगतो पोटात.
हा, म्हणून आपल्याला हे भाजणं महत्वाचं आहे.
आणि रंग पण सुंदर येतो.
रंग पण सुंदर येतो, अगदी पांढरा शुभ्र दिसत नाही मग असा दाखवते तुम्हाला.
हां.
कढई तापली ना की आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे.
आम्ही तुम्हाला गॅसचं हे प्रमाण का सांगतो माहिती आहे?
हा,
कारण सगळेजण नाही बघ चुलीवर नाही करत, गॅसवर करतात.
नाही गॅसवर करतात.
म्हणून आम्ही तुम्हाला मध्ये मध्ये असं गॅसचं प्रमाण सांगतोय.
होय, हे आता आपल्याला ह्याच्यात रवा टाकायचा. 1 किलो आहे म्हणून सगळाच नाही टाकायचा आहे, थोडा थोडा टाकायचा आणि भाजून घ्यायचा आपल्याला मस्त असा. हे बघा, आणि चूल आपल्याला कमी जास्त करून रवा असा हा भाजून घ्यायचा. आधी तूप नाही टाकायचा आहे, थोडा रवा हा असा गरम करायचा आणि नंतर आपल्याला तूप टाकायचं आहे. रवा थोडा असा गरम झाला ना बघायचं की आता आपल्याला ह्याच्यातच हे 400 ग्राम जे तूप घेतलंय ना त्याच्यातलंच असं 2 चमचे घ्यायचं तूप आणि ते टाकायचं आहे बघा. आणि तूप टाकल्यावर आपल्याला हा रवा खमंग असा मस्त रवा भाजून घ्यायचा. दाखवते तुम्हाला. रवा आपल्याला ना असा हा बघा असं परततच राहायचा आहे, परतून परतून असा भाजायचा चांगला, थांबून नाही भाजायचा. तुम्ही म्हणा असं थांबाल खालनं करपेल रवा हा लगेच, असं परतून भाजायचा. हे नवशिक्यांसाठी मी जरा सांगते आहे काय हवे.
होय, जे नेहमी करतात त्यांना माहीतच असेल, पण जे हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघून करतायत त्यांच्यासाठी या टिप्स देतोय.
होय हा सांगते. असा बघा चांगला परतत परतत राहून रवा मी असा चांगला भाजून घेतलाय बघा, अजिबात करपला नाही आहे बघा. असा मी रवा भाजून घेतलाय. हा बघा, हा भाजलेला, हा न भाजलेला, असा आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा. दिवाळीची कशी भाजणीच महत्वाची काय हवे.
होय, भाजणीच सगळ्यात महत्त्वाचं आणि तळणं,
होय होय, आणि तळणं. हा बघा, आपण रवा आता मी असाच भाजून घेते बघा. थोडा गरम झाला की परत आपल्याला ह्याच्यात पण 2 चमचे तूप टाकायचंय आणि भाजायचा रवा. तोपर्यंत हा रवा असा पसरून ठेवायचा म्हणजे थंड होतो. सगळा रवा मी भाजून घेतलाय हा बघा. आता हा थंड झालेला पण रवा आहे ना एकत्र असा करून घ्यायचा. कसा भाजलाय बघा. आणि हा रवा पण आपल्याला असा थंड करून घ्यायचा. हा रवा थंड झालाय. आता आपल्याला हा रवा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. 2-3 वर्षे असा ना रवा फिरवायचा चांगला, की रवा मिक्सरला लावल्यामुळे कसा मऊसूत अगदी लाडू तोंडात टाकताच विरघळते असं बोलते ना मी, म्हणून हा मिक्सरला लावायचा रवा असा आणि बारीक थोडा करून घ्यायचा. लाडूचा रवा असला म्हणून काय झालं, म्हणून तरी पण आपल्याला मिक्सरला फिरवायचा आहे. आणि लाडू ना वळणाला चांगला येतो मिक्सरला लावल्यावर.
आणि पटापट वळले जातात मग.
हा असं हा बघा, असा थोडा थोडा घेऊन रवा हा मिक्सरला फिरवून घेते. हा बघा रवा मी मिक्सरला फिरवून घेतलाय, असा बारीक करून घ्यायचा बघा. असा सगळा रवा मी बारीक करून घेते. जाड जाड असा रवा ठेवला ना की दिसत पण चांगला नाही आणि वळणाला पण चांगला येत नाही. ही टीप तुम्ही चांगली लक्षात ठेवा. हा सगळा रवा हा मी मिक्सरला फिरवून घेतलाय बघा. आणि आता आपल्याला हे तूप आहे ना, तूप घेतलेलं आहे बघा, ते आता आपल्याला गरम करत ठेवायचं आहे.
चूल कमीच करून मी हे तूप आहे ना गरम करत ठेवलं आहे. आता आपण हे मिक्स साखर वगैरे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात ना साखर मिक्स करायची आहे. ही बघा, तुम्ही पिठी साखर घेतलात ना तरी पण चालेल. आणि साखर घेताना तुम्ही ही चाळून घ्यायची हा चांगली, कारण का गोळे वगैरे असतात ना म्हणून. हे बघा, अशी साखर ना थोडी थोडी टाकायची आधी, लगेच एवढी जास्त सगळी टाकायची नाही.
आईने हे तुम्हाला प्रमाण दाखवलेलं आहे ना, त्या प्रमाणात एकदम परफेक्ट गोडीला लाडू तयार होतात.
हां, होतात,
पण काही ना बघा आई जास्त गोड आवडत नाही.
आवडत नाही म्हणून अशी साखर थोडी ठेवायची बघा. आणि त्याच्यात आता आपल्याला जायफळ पावडर, वेलची पावडर, वेलची पावडरनी टाका हा. आणि काजू आणि बदामची पावडर ही बघा अशी दरदरीत करून घ्यायची मस्त. आणि चांगली आपल्याला असं हे मिक्स करून घ्यायचं बघा. दोन हातीन असं चोळून घ्यायचं, सगळं लागायला पाहिजे. आणि हे ना मिक्स केलात ना की हे बघायचं जरा चाकून, अशी गोड झालाय काय, कमी गोड आहे काय, आपल्याला किती गोड पाहिजे ना ह्याचा अंदाज घ्यायचा आपण, असं चाकून जरा बघायचं. कुठलाच पदार्थ बघा चांगला व्हायला पाहिजे ना तर आपण चाकून बघायलाच पाहिजे. काय हवे?
हां, आणि हे जास्त प्रमाणात बनवते म्हटल्यावर जरा का होईना चाखायचंच, कारण कसं फुकट जाता कामा नये.
हां जरा, होय, चांगलं व्हायला पाहिजे.
कमी चवीचे, हां, कमी चवीचं व्हायला नको.
हां, हे बघा थोडी साखर आणखी लागणार आहे. एका बाजूला इथे तूप पण गरम करत ठेवलं आहे, गरम झालंय. हे बघा एकदम कडकडीत आपल्याला गरम नाही करायचं आहे हा. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे मिश्रणात हे तूप ओतायचं आहे, थोडं थोडं तूप ओतायचं आहे हा, एकदम सगळं ओतायचं नाही बघा. आणि कावील त्यानं असं मिक्स करून घ्यायचं आणि सगळं असं हातानं असं मिक्स करून घ्यायचं बघा. म्हणून तुपाचा अंदाज तुम्हाला सांगते, काही वेळेला कसं एवढ्या ह्याच्यात जर तुम्ही लाडू बांधलात ना असा तरी चालेल, जमेल तसं तुम्हाला. मग ते तूप उरलेलं बघा नाही टाकलात तरी चालेल. हे बघा थोडं तूप अजून हवंय, आता लागेल ते तूप थोडंसं आहे ते.
काय जणांना कशी बघाय सवय असते लाडू बांधायची, कमी तुपात पण ते बांधू शकतात.
हां होय, बांधू शकतात.
पण आईन तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे ना त्या प्रमाणात ना म्हणजे चांगला वळला जातो लाडू, अगदी परफेक्ट होतं.
हां
जास्त पण बघा तूप नाही आहे, 1 किलोसाठी 400 ग्रॅम आहे.
नाही, होय, उरलेलं हे सगळं तूप टाकते बघा. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं परत.
आणि असं दाबून ठेवायचं आता. हे बघा, आणि हात धुवायचे आहेत. आता आपण लाडू बांधायला घेऊया. आपल्याला किती लहान मोठा पाहिजे आहे ना तेवढाच अंदाजान आपण असं घेतानाच घ्यायचं बघा. आणि आवळायचं बघा, सहज आवळतो हा, कोणी माणूस बनवू शकेल बघा. किती आपल्याला अजून छोटा हवाय काय. आणि असाच आवळायच्या आधीच आपल्याला मग हे अर्धा असा आवळून झाला ना की त्याच्यावर असं मनुका ठेवायचा आहे आणि हे असं एक पिस्ता लावायचा आहे. हे बघा,
तुम्ही चारोळी लावलात तरीही चालेल.
चालेल. आणि आवळायचं असं. ही दोन बोटं आहेत ना अशी ठेवायची बघा. कशी काय काय जणांची वेगवेगळी पद्धत.
हां, काही जण एका हातान पण आवळतात.
हां होय, फक्त असा आकार दिलात ना, असा आवळून झाला, फक्त ही स्टेप करायला विसरू नका हा. बाकी दाखवते तुम्हाला. ही बघा, असा आवळून व्यवस्थित झाला की असा हातात घ्यायचा आणि हातात असा फिरवायचा. ही स्टेप बाकी विसरू नका करायला. म्हणजे कसं लाडू आकार दिसतो चांगला, तकतकीत गरगरीत.
हां, गोल गरगरीत. मस्त दिसतो.
हा हे बघा असा, बघा किती सुंदर लाडू झालाय, रव्याचा लाडू तयार. आणि एक लाडू तुम्हाला दाखवते. हा बघा, घेतानाच घ्यायचं एवढा असा, आणि अर्धा बांधून झाला ना असा, मग त्याच्यावर असा मनुका ठेवायचा आणि पिस्ता लावायचा. हा बघा, आणि आवळायचा परत. बघितलात ना फुटतो आहे काय लाडू? अजिबात नाही.
सहज वळले जात आहेत.
हा असा आकार मग दिसत नाही बाबे चांगला, हा ओबडधोबड दिसतो.
चांगला नाही दिसत, ओबडधोबड असा दिसतो.
म्हणून हे बघा असा आवळून झाला की असा हातावर घ्यायचा, असा खेळवायचा हातात बघा, म्हणजे चकचकीत दिसतो, तकतकीत, तूप वगैरे टाकलेलं आहे ना, व्यवस्थित दिसतो मस्त. बघा कसा मस्त दिसतोय. सगळे लाडू मी इथे बांधून घेतलेत आहेत बघा, किती भारी झालेत आहेत बघा, किती भारी झालाय लाडू बघा, दिसतोयच बघा, अगदी तकतकीत. काय हवे मग फोडून पण दाखवते, पेढ्यापेक्षा भारी.
मस्त दिसतोय. होय.
तुम्ही लाडू आज खा, उद्या खा, 15 दिवसांत खा, पण लाडू हा असाच मऊच असणार. काय हवे?
होय, मऊच राहणार.
हां, या खायला. म्हणजे कसं कमी प्रमाणात तूप घेऊन तुम्हाला हे झटपट असा लाडू करून दाखवलेला आहे तुम्हाला. बघितलं, कमी साहित्यात पण चांगला, चविष्ट, रुचकर असा मी तुम्हाला लाडू करून दाखवलेला आहे. कडक म्हणजे कसं डालड्यात बांधले ना की जरा कडक होतात लाडू, म्हणून आपण तुपात बांधून खायचे, कधीतरी खातो ना आपण.
होय.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच्या असे ह्या दिवाळीत तुम्ही हे लाडू रव्याचा बांधून बघा.